नमस्कार मित्रांनो, मी सद्गुरू शैलजा उमाकांत कामत आणि तुम्ही पाहतात माझा political channel Times of Maharashtra. मित्रांनो, दोन दिवसापूर्वीच मी तुम्हाला भेटायला आलो होतो, आज परत आलो आहे. आणि आज परत येण्याचं कारण म्हणजे आजच मी गेले तीन गेले गेल्या आठवडाभर मतांची चोरी जी महाराष्ट्रामध्ये झाली इलेक्शन्समध्ये, त्या संदर्भात मी सातत्याने व्हिडिओज करतो आहे. पहिला म्हणजे झोपी गेलेल्या जागा केला विरोधी पक्षांचा बद्दल, नंतर राज आणि आदित्यनी जे काय प्रेझेंटेशन केलं त्याच्यावर देखील व्हिडिओ केला. आज सर्व विरोधी पक्ष एकत्र येऊन त्यांनी एक सत्याचा मोर्चा असं टायटल देऊन एक मोर्चा आयोजित केला होता आणि तो मोर्चा आत्ताच संपन्न झालेला आहे. दुर्दैवाने मी त्या मोर्चामध्ये सामील होऊ शकलो नाही. मी एका रा शिवसेना उद्धव उबाठाचा मी कार्य रस्त्यावरचा कार्यकर्ता आहे. माझ्या वैयक्तिक कारणामुळे मी आज त्या मोर्चामध्ये सहभागी होऊ शकलो नाही. त्याची कारणं मी आमच्या शाखा क्रमांक म्हणजे बोरिवली विधानसभेच्या उपविभाग प्रमुखाला, विभाग प्रमुखाला मी एक्सप्लेन करून सांगितलं का मी येऊ शकत नाही. पण मी तो अखंड मोर्चा मी टेलिव् ह्याच्यावर पाहिला, प्रसारमाध्यमांवर पाहिला, सगळ्यांची भाषणं मी ऐकली आणि म्हटलं की आता बोलायला पाहिजे. मुख्य म्हणजे सर्वात प्रथम म्हणजे मी सर्व विरोधी पक्षांचं अभिनंदन करतो की परत एकदा सर्व विरोधी पक्ष एका व्हॅलिड कारणासाठी एकत्र आलेले आहेत आणि त्यांनी तो इश्यू आता पुढच्या स्टेजला नेला आहे असं मला वाटतं. पहिलं म्हणजे त्यांनी ती एकत्र प्रेस कॉन्फरन्स घेतली, त्याच्यामध्ये ते इलेक्शन कमिशनरकडे गेले सेंट्रल आणि स्टेट गव्हर्नमेंट. नंतर त्यांनी आता हा प्रचंड महामोर्चा काढला ज्याच्यामध्ये जनतेने त्यांना उत्स्फूर्त प्रतिसाद दिला आणि त्यामध्ये उद्धवसाहेब, राजसाहेब ठाकरे, शरद पवार ज्यांचं कौतुक करावं तेवढं कमीच आहे, ह्या वयात देखील रडरडत्या रखरखत्या उन्हामध्ये ते आले आणि त्यांनी भाषण देखील केलं. जयवंतराव पाटील, C P I, C P M, शेतकरी कामगार पक्ष या सर्व पक्षाचे नेते आज एकीने काँग्रेस काँग्रेसचे नेते म्हणजे बाळासाहेब थोरात वगैरे हे सगळे नेते एकत्र आले आणि त्यांनी क्लिअर कट भारतीय जनता पक्षाला मेसेज दिला आहे की we here we have come here to unite permanently असा त्यांनी एक संदेश दिलेला आहे. आणि ते आता हा इश्यू एक एक स्टेप बाय स्टेप असं ते पुढे जाऊन मला असं वाटतं की त्यांनी तो हा जो इश्यू आहे मतांच्या चोरीचा, इलेक्शनमधला जो भ्रष्टाचार भ्रष्टाचार आहे त्याच्या लॉजिकल एंडला ते नेतील असा मला विश्वास वाटतो आहे. पण हे करत असताना नेतील की नाही याची कल्पना नाही, म्हणून मी म्हटलं की व्हिडिओ करूया आणि त्यांना विचारूया विरोधी पक्षांच्या नेत्यांना की सत्याचा मोर्चा पुढे काय, आजची जी भाषणं झाली त्यामध्ये नेहमीप्रमाणे राजसाहेब ठाकरे, उद्धवसाहेब ठाकरे यांचीच भाषणं दमदार झाली, त्यांनी चांगलं चांगली भाषणं केली, कळलं की नाही. पण याच्यामध्ये जे तुम्ही ज्याच्यासाठी तुम्ही लढाई के करतात ते अल्टिमेट एम काय, तर आपल्याला डेमोक्रेसी, आपली लोकशाही वाचवायची आहे. आणि लोकशाही वाचवायची तर त्या लोकशाही लोकशाहीच्या लोकशाही ज्या देशामध्ये राबवली जाते ते लोकशाही कुठल्या माध्यमांना राबवली जाते तर मुख्यतः इलेक्शन म्हणजे निवडणुकीच्या प्रक्रियेमधनं. आणि ती निवडणुकीचीच प्रक्रियेमध्ये जर ला लांडी लबाडी होत असेल तर मग त्या इलेक्शनला, त्या निवडणुकींना काही अर्थ राहत नाही. जे गेले अकरा वर्ष सातत्याने भारतीय जनता पक्ष आणि आर एस एसने आपली सर्व यंत्रणा राबवून सगळ्या लोकशाहीच्या यंत्रणा आहेत त्या बर्बाद केलेल्या आहेत. आज असं वाटतंय की ते इलेक्शन कमिशन हे आर एस एसची तेहतीस जी व्हर्टिकल्स आहेत त्यातलंच एक व्हर्टिकल आहे. अशा रीतीने इलेक्शन कमिशननी सर्व म्हणजे हा खरा तर राष्ट्रद्रोहच आहे, अशा प्रकारचं हे करणं म्हणजे राष्ट्रद्रोहच आहे. इलेक्शनच्या प्रोसेसमध्ये इलेक्शनच्या मतांची चोरी करणं हा राष्ट्रद्रोहच आहे असं मला माझं ठाम मत आहे. तर तुम्ही हे कशामुळे होत आहे तर त्या इलेक्ट्रॉनिक मता मतदान मतदार नोंदणी जी यंत्र आहेत त्याच्यामुळे होत आहे. आज मला वाटत होतं की ह्या सभेमध्ये हे डिमांड करतील सगळे नेते एकमताने की आम्हाला हे म्हणतात की त्या सगळ्या निवडणुका म्हणजे मतदान यादीमध्ये सगळं साफ करा आणि नंतर इलेक्शन घ्या. अहो पण राजसाहेब तुम्हीच तर दाखवलं आहे ना त्या इलेक्शनच्या यंत्रामध्येच गडबड आहे, तिथे काहीतरी सगळं हे मागे पण चोवीसच्या इलेक्शनमध्ये पण अनेक तज्ज्ञ लोकांनी दाखवलं होतं, आता तुम्ही दाखवलं. मग तुम्ही डिमांड करायला पाहिजे होती सर्व विरोधी पक्षांनी की महाराष्ट्रामध्ये किंवा देशभरामध्ये इलेक्शन या बॅलेट पेपरवरच, मतपत्रिकांवरच घ्यायला पाहिजे, ही डिमांड तुम्ही करायला पाहिजे होती, ती तुम्ही केलीच नाही. जनतेला ते हवं आहे, जो तुम्हाला जनता उत्स्फूर्तपणे प्रतिसाद देतोय, प्रति प्रतिसाद देते त्यांना ते हवं आहे. इलेक्शन ते लोकशाही वाचवायची असेल तर निवडणूक प्रक्रिया कुठल्याही डिफेक्शन तुम्हाला पुढे न्यायची असेल तर इलेक्शन अखंड जगामध्ये बॅलेट पेपरवरच घेतल्या जात आहे. सगळ्यांनी इलेक्ट्रॉनिक मतदार यंत्र बाद केलेली आहेत, मग इथेच का असे प्रश्न विचारून तुम्ही ते निवडणूक आयोगाला आणि भारतीय जनता पक्षाच्या केंद्र शासनाला सांगायला पाहिजे की त्याशिवाय आम्ही तुम्हाला इलेक्शन घेऊ देणार नाही. इलेक्शन ह्या सर्व पुढच्या इलेक्शन, आता बेंगॉलमध्ये इलेक्शन होणार आहे, त्यानंतर राजस्थान, आणखीन काही स्टेटमध्ये इलेक्शन होणार, त्या सर्व इलेक्शन होऊ घातलेलं आहे. एक दोन हजार एकोणतीसचे इलेक्शन या बॅलेट पेपरवरच घ्यायला पाहिजे. ही एकच डिमांड त्यांनी, या एकाच डिमांडचा त्यांनी जोर लावून धरायला पाहिजे होता. जनता बघते, राजसाहेब ठाकरे, उद्धवसाहेब ठाकरे, जनतेला अशा प्रकारचं नेतृत्वाची फार जरूर आहे. जनतेच्या मनातलं ओळखून ती तुम्ही डिमांड करायला पाहिजे आणि ते ह्या सभेमध्ये होऊ जा होऊ होऊ शकलं नाही म्हणून म्हटलं की आपण हे विचारूया, ह्यांना परत एकदा सांगूया की तुम्ही एकत्र आलात ते ती डिमांड करा की आम्हाला सगळ्या भारतामधल्या इलेक्शन, महाराष्ट्रातल्या इलेक्शन या बॅलेट पेपरवरच घ्यायला पाहिजेत, त्याच्या पलीकडे आम्ही तुम्हाला इलेक्शन होऊच देणार नाही, अशा प्रकारची काहीतरी डिमांड तुम्ही करायला पाहिजे असं मला प्रामाणिकपणे वाटतं. दुसऱ्या बाजूला मला असं वाटतंय की कदाचित विरोधी पक्षांमध्ये एकमत झालं असावं की हा लढा आहे जो एकदम लास्ट स्टेजला न नेता हळूहळू एक एक पायरी जाऊन अल्टिमेटली आपण बॅलेट पेपरची डिमांड करू, मतदान पत्रिकेवरच तुम्ही निवडणुका घ्या अशी शेवटी डिमांड करू, असं काहीतरी त्यांचं अंडरस्टँडिंग झालं असण्याची देखील शक्यता आहे शक्यता आहे. आणि ती असेल तर फारच चांगले, लोकशाहीच्या सुदृढीकरणासाठी ती अशी जर त्यांचं अल्टिमेटली असेल की स्टेप बाय स्टेप आपण जाऊन ती अल्टिमेटली डिमांड करू तर फारच चांगलं आहे. म्हणजे दुधामध्ये साखर घालण्यासारखंच ती घटना आहे असं मला वाटतंय. बघूया येणाऱ्या काळामध्ये. पण आजचा मोर्चाला भार मुंबईतल्या महाराष्ट्रातल्या जनतेने म्हणजे नाशिक, ठाणे, डहाणू या सगळ्या ठिकाणकडनं बरेचसे लोक पक्षाचे कार्यकर्ते आले होते आणि सर्व पक्षाच्या कार्यकर्त्यांचे कार्यकर्ते आले होते. प्रत्येक पक्षाने आपापले झेंडे तिथे झळकावलेले होते. तो स्टेज देखील फार सुंदर केला होता. सत्याचा मोर्चामध्ये होतं आणि दोन्ही बाजूला सत्याच्या मोर्चे मोर्चाची होर्डिंग लावली होती मस्तपैकी आणि मध्येच स्पीकरसाठी जो डायस ठेवला होता, अतिशय सुंदर असं ते आर्टवर्क. मला वाटतं सगळे राजसाहेबांची आयडिया असावी किंवा उद्धव साहेबांची असे, दोघंही आर्टिस्टच आहेत, त्यामुळे ते अत्यंत सुंदर दिसत होतं आणि जनतेने प्रचंड प्रतिसाद दिलेला आहे. आता तुम्ही मागे वळून न बघता येणाऱ्या काळामध्ये सर्व विरोधी पक्षाने हातात हात घालून जोरकसपणे एकच डिमांड करायला पाहिजे की भारतातल्या निवडणुका ह्या बॅलेट पेपरवर म्हणजे मतदान पत्रिकेवरच घ्यायला पाहिजे. बघूया, मी देखील आतुर आहे तुमच्या प्रमा मित्रांनो, तुमच्याप्रमाणे मीच देखील की वाट बघतोय की कधी एकदा बॅलेट पेपरवरचे इलेक्शन्स सुरू होत आहेत. परत मी नेहमी सांगतो त्याप्रमाणे तुम्हाला जर माझं मत पटलं असेल तर डेफिनेटली माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, मित्रांशी शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. मागच्या वेळेला सांगितल्याप्रमाणे माझ्या काहीतरी त्या यूट्यूबच्या ॲडजस्टमेंटमध्ये प्रॉब्लेम झाला आहे, त्यामुळे सबस्क्रिप्शनचं ते जो काही मीटर आहे तो बंद झालेला आहे. तुमच्यापैकी कोण तज्ज्ञ असतील या यूट्यूबच्या बाबतीत तर कृपया मला सदगुरु कामत fifty five at Gmail dot कॉमवर माझे संपर्क साधून मला हा इश्यू सॉल्व्ह करण्यामध्ये मदत करा. माझा पुढचा व्हिडिओ येईपर्यंत please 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 take care.